महादेवी हत्तीणीच्या प्रकरणामुळे गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर चांगल्याच चर्चेत आलं होतं. त्यात आता एका पाठोपाठ दोन खुनांच्या घटनेनं पुन्हा एकदा कोल्हापुरात खळबळ उडवली आहे. बुधवारी ५ ऑगस्टला कौटुंबिक वादातून आणि कर्जाच्या तणावातून पत्नीचा गळा कापून हत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी ६ ऑगस्टला कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात दुपारी आणखीन एक काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे, ज्यामध्ये एका २२ वर्षीय तरुणाची रागातून हत्या करण्यात आली होती. संदेश लक्ष्मण शेळके असं या मृत तरुणाचं नाव असून तो आपल्या बहिणीला सोडून घराकडे परतत असताना अचानक त्याच्यावर हल्ला झाला, ज्यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता. पण संदेशची हत्या का केली गेली याचा कुणालाही थांग पत्ता लागत नव्हता. लोक अनेक तर्कवितर्क लावत होते. पण आता पोलिसांनी मुख्य आरोपीला ताब्यात घेतल्यामुळे संदेशच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालंय. कारण काय आहे, का मारला असेल संदेशला, हा सगळा प्रकार कसा उघडकीस आला पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. बुधवार ६ ऑगस्टला सकाळी संदेश आपली ओला घेऊन घरातून बाहेर पडला होता. त्याच्यासोबत त्याची बहीणही होती. तो तिला चिपरी फाट्यावर सोडायला चालला होता. चिपरीच्या अहिल्यानगरमधील माळ भागात त्याचं घर आहे. तेथून साधारण 2 किलोमीटर अंतरावर हा चिपरी फाटा आहे. या ठिकाणी शिरोळला जाणाऱ्या बस थांबतात. संदेशच्या बहिणीलाही शिरोळला जायचं होतं, त्यामुळे तो सकाळी 8:30च्या सुमारास घरून निघाला होता. बहिणीला बस स्थानकावर सोडून तो घराकडे जायला निघाला. त्यावेळी 9-9:30 वाजले होते. काही दिवसांपूर्वी या चिपरीच्या फिल्टर हाऊस जवळ राहणाऱ्या युवराज रावसाहेब माळी सोबत संदेशच्या बहिणीची शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्यावेळी संदेशच्या बहिणीनं युवराजला चांगलंच खडसावलं होतं. पण त्यामध्ये तिने युवराजच्या आईबद्दल अपशब्द वापरले होते, शिव्या दिल्या होत्या. त्या युवराजच्या जिव्हारी लागल्या होत्या. त्यामुळे त्याला संदेशच्या बहिणीचा चांगलाच राग आला आणि त्याच्या डोक्यात तिला धडा शिकवण्याची कुरापत सुचली. त्यानुसार तो ६ ऑगस्टच्या दिवशी चिपरी फाट्याच्या रस्त्यावर तिची वाट पाहत होता. पण त्या दिवशी तिच्यासोबत तिचा भाऊ आलेला होता. त्यामुळे युवराजचा तिला धडा शिकवण्याचा प्लॅन विस्कटला. पुढे त्याने आपला मनसुबा बदलला आणि संदेशच्या बहिणीचा बदला संदेशला मारून घेण्याचं ठरवलं. त्यानुसार तो संदेशची परत येण्याची वाट पाहत होता. संदेशला मात्र या गोष्टीची कोणतीही कल्पना नव्हती. बहिणीला बस स्थानकावर सोडून तो त्याच्या धुंदीत घराकडे निघाला होता. परत येत असताना ऑइल मिल जवळ त्याला एका व्यक्तीनं लिफ्ट मागितली. संदेशनं आपली गाडी थांबवली आणि त्या व्यक्तीला गाडीवर बसवलं. हा होता युवराज. युवराजच्या मनात काय चाललंय याची संदेशला कल्पनाही नव्हती. त्याने आपली गाडी चालूच ठेवली. पण थोडं पुढे गेल्यावर युवराजने संधी पाहून संदेशवर चाकूने वार करत हल्ला केला. त्यानुसार संदेशला कळून चुकलं की त्याच्यासोबत घात झालाय.
त्याने लगेच गाडी सोडून दिली आणि त्याचा मित्र राजू सूर्यवंशीच्या घराकडे पळत सुटला. मात्र राजूच्या घराकडे जात असताना युवराजने पाठलाग करून त्याला गट नंबर 434 जवळ कोंडीत पकडलं आणि त्याच्यावर जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात संदेशच्या मानेवर आणि अंगावर 6 वार केले गेले, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गट नंबर 434 मध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाली. त्यातील एका नागरिकाने जवळच्या जयसिंगपूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेचा पंचनामा करून संदेशचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र या सगळ्या गोंधळात आरोपी युवराज फरार झाला होता. त्यामुळे पोलिसांना संदेशच्या हत्येमागे कोण आहे हे समजत नव्हतं. जयसिंगपूरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळीचा कसून तपास केला होता. तेव्हा त्यांना काही सीसीटीव्ही कॅमेरे हाती लागले. त्याचबरोबर जेव्हा ही घटना घडली होती तेव्हा तिथे एक रेनकोट घातलेला माणूसही उपस्थित होता. पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा या हत्येमागे युवराज माळी असल्याचं पोलिसांना समजलं. मात्र तोपर्यंत युवराज आपला मित्र गणेश माळी आणि सूरज ढालेच्या मदतीने कर्नाटकमध्ये पळून गेला होता. तेव्हा पोलिसांनी आपली चक्री फिरवली आणि युवराजचा पत्ता शोधून काढला. युवराज हा त्याच्या मित्रांसोबत कर्नाटकच्या चिक्कोडीला लपून बसला होता. संध्याकाळी 6:30 वाजता पोलिसांनी सापळा रचून या तिघांनाही ताब्यात घेतलं आणि न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने या तिघांनाही 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सध्या हे तिघं जयसिंगपूरच्या कारागृहात आहेत. मात्र या घटनेमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे चिपरीच्या परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे 6 तासाच्या आत आरोपींना कंठस्नान घालण्यात आलं खरं, पण महाराष्ट्रातील वाढत चाललेल्या गुंडशाहीला आळा घालण्यास प्रशासन कमी पडताना दिसतंय. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहिलाय. युवराज आणि त्याच्या साथीदारांवर कठोर कारवाई केली जाईल आणि संदेशला, त्याच्या कुटुंबाला योग्य न्याय मिळेल हीच अपेक्षा. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय? यात कोणाची चूक होती, संदेशच्या बहिणीची की युवराजला लिफ्ट देणाऱ्या संदेशची? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.